कल्याण पश्चिमेतील रामबाग या भागात राहणारे व्यापारी शांतीलाल पटेल यांच्या मुलाला सेजल पटेलला दहावीच्या परीक्षेत नापास झाल्याचा धक्का बसला. पालक म्हणून त्यांना टेन्शन येणं स्वाभाविकच होतं. कॉलेजचं काय होणार, मुलाचं भविष्य कसं सावरणार? आणि इथे सुरू झाला फसवणुकीचा डाव. क्रिश गुप्ता, साक्षी उर्फ मोंटी गुप्ता आणि पोकर नावाच्या तिघांनी शांतीलाल यांना गाठलं. त्यांनी थेट मोठं आश्वासन दिलं, काळजी करू नका, आम्ही सेजलची बनावट गुणपत्रिका तयार करू आणि त्याला मुथा महाविद्यालयात प्रवेश मिळवून देऊ. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या तिघांनी शांतीलाल यांचा विश्वास संपादन केला आणि खरंच सेजलच्या नावाची दहावी पासची बनावट गुणपत्रिका तयार केली. सगळं कसं परफेक्ट वाटत होतं. कॉलेजात प्रवेशाची तयारीही सुरू झाली. पण इथेच आला एक ट्विस्ट. अचानक या तिघांनी शांतीलाल यांना सांगितलं, ही बनावट गुणपत्रिका तयार करणारा माणूस पोलिसांनी पकडला आणि या गुणपत्रिकेवर तुमच्या मुलाचं नाव आहे. आता सेजल अडचणीत येईल. हे ऐकून शांतीलाल यांचा जीवच टांगणीला लागला. मुलाला वाचवायचं कसं? आणि इथेच या तिघांनी त्यांच्या खऱ्या रंगाचं दर्शन घडवलं. त्यांनी शांतीलाल यांना भीती दाखवली, पोलीस कारवाईपासून वाचायचं असेल तर पैसे द्या. आणि मग सुरू झाला पैशांचा खेळ. तब्बल बारा लाख वीस हजार रुपये शांतीलाल यांनी या तिघांना दिले, पण प्रवेश तो तर मिळालाच नाही. शांतीलाल यांना काही काळाने लक्षात आलं की त्यांची फसवणूक झाली आहे. मुलाचा प्रवेश नाही, पैसे गेले आणि वर त्या तिघांचा पत्ता नाही. अखेर त्यांनी हिंमत करून महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी सांगितलं की या प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. हा सगळा प्रकार सप्टेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान घडला. मुलांचं भविष्य घडवण्याच्या नादात कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. बनावट गुणपत्रिका किंवा अशा शॉर्टकट्समुळे आयुष्यभराची अडचण येऊ शकते. आणि हो, कोणीही तुम्हाला पोलीस कारवाईची भीती दाखवून पैसे मागत असेल तर थेट पोलीस ठाण्यात जा. तुम्हाला काय वाटतं, शांतीलाल यांनी आधीच सावधगिरी बाळगली असती तर ही फसवणूक टाळता आली असती का? आणि अशा फसवणुकीपासून स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही काय कराल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.